कागल तालुक्यातील ई सेवा केंद्रात केंद्र चालक आणि त्याच्या कर्मचाऱ्यांची मनमानी सुरू आहे. विविध दाखले आणि आधार कार्ड अपडेट करण्याच्या सेवेत विलंब केला जातोय. तसंच या सेवेसाठी मनमानी रकमेची मागणी केली जाते. यासह अन्य सेवांबाबत नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात तक्रारी होत आहेत. या तक्रारी दूर करून नागरिकांना योग्य पद्धतीनं सेवा देण्यात याव्यात, यासह अन्य मागण्यांसाठी कागल तालुका अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं कागलच्या नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. कागल तालुक्यातील ई सेवा केंद्रातील सेवांबाबत नागरिकांमधून मोठ्या प्रमाणावर तक्रारी होत आहेत. विविध प्रकारच्या अर्जासाठी मनमानी रकमेची आकारणी केली जाते. ऑनलाईन पद्धतीनं दाखल्याचं शुल्क न घेता रोखीनं रकमेची मागणी करून ती स्वीकारली जाते. तसंच विविध सेवा देण्याबाबत विलंब केला जातोय. या तक्रारी दूर करून नागरिकांना योग्य आणि चांगल्या पद्धतीनं सेवा देण्यात याव्यात, यासह अन्य मागण्यांचं निवेदन कागल तालुका अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी यांना देण्यात आलं. काही केंद्रात सेवा उपलब्ध नसल्यानं नागरिकांना इतर गावात अथवा तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतंय. त्यातून वेळ आणि पैशाचा अपव्यय होतोय. त्यामुळं ई सेवा केंद्रांच्या कामांचं सर्वेक्षण करावं, मंजूर करण्यात आलेली केंद्र सुरू असल्याची खात्री करावी, बेकायदेशीर काम केलेल्यांवर कारवाई करावी, नागरिकांच्या सोयीसाठी तक्रार निवारण केंद्र सुरू करावं, या मागण्यांचा त्यामध्ये समावेश होता. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष दीपक खोत, योगेश कदम, पांडुरंग घाटगे, विक्रांत कोरे, शोभा खोत, अझरुद्दीन मोमीन, संदीप कांबळे, इम्रान मकानदार यांच्यासह सदस्य उपस्थित होते.